शरद पवारांनी एकोणीसशे अठ्याहत्तर सालापासून जे दगाफटक्याचं राजकारण केलं ते दगाफटक्याचं राजकारण वीस फूट जमिनीत गाडलं.
महाराष्ट्र की विजय ने उन्नीस सौ अठहत्तर से शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया.
हे स्टेटमेंट होतं काल अमित शहा यांनी शिर्डी या ठिकाणी केलेलं. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणवीसला युती तोडून जे पाप केलं होतं, जो धोका दिला होता, त्याचं फळ त्यांना आता मिळालं, अशा शब्दात अमित शहा यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना डिवचलं. या अगोदरचा एक शरद पवारांचा जुना व्हिडिओ त्यानंतर व्हायरल झाला की अमित शहांवर टीका करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं. त्यावरती शरद पवारांनी एक उत्तर दिलं होतं.
तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये बघितला होता.
ते उत्तर तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हाच दिवा जो आहे तो दिवा महाराष्ट्राच्या जेलमध्ये बंद होता. खरं तर अमित शहा आणि शरद पवार यांची भेट झाली होती. बारा बारा ही ती तारीख होती. त्या दिवसापासून शरद पवार भाजपा हायकमांड सोबत जुळवून घेतायत असे संकेत दिले जात होते. मात्र अमित शहा यांनी शिर्डी या ठिकाणी हे स्टेटमेंट करून या सगळ्या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय का? शिवाय महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला विधानसभेला जे यश मिळवलंय याच ताकदीचे यश आपल्याला पुढील स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये मिळवायचंय असंही अमित शहांनी ठणकावून सांगितलं. पुढे बोलताना अमित शहा हे नाही म्हटले की साम दाम दंड भेद सगळं वापरून मिळवायचं. म्हणजे बघा ना, दोन हजार चोवीसची झालेली विधानसभा निवडणूक खऱ्या अर्थानं जसे हे सांगतात की मतदारांनी आम्हाला स्वीकारलं, अगदी एवढी सरळ सरळ प्रोसेस या निवडणुकीमधली होती का? कारण अजूनही झालेलं मतदान संशयाच्या भोवऱ्यात आहे, मतदानाची टक्केवारी संशयाच्या भोवऱ्यात आहे, ईव्हीएम वरती शंका कायम आहे. ठीक आहे, ईव्हीएम हा विषय बाजूला करूयात, पण झालेलं मतदान आणि नंतर मोजलेलं मतदान यामध्येही फरक होताच की. मात्र हे बोलणं म्हणजे हे चुकीचं ठरेल. मतदारांनी आम्हाला स्वीकारलंय हे सांगणं अमित शहांना जरा सोपं गेलं. दोन हजार चोवीसला शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी जे आमदार निवडून आणलेत, उद्धव ठाकरेंचे वीस आणि शरद पवारांचे दहा, या आमदारांच्या बेसवरती खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी कुणाची हे बीजेपी ठरवतंय का, असाही एक केविलवाना प्रश्न आहे.
कारण निवडणुका होण्याच्या काही महिने अगोदर तुम्ही त्यांचं पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं, चिन्हासोबतच जे काही पक्षाचे अकाउंट्स आहेत ज्यातून हा निवडणुकीचा खर्च होणार होता ते सगळे अकाउंट्स काढून घेतले गेले होते. यांचे अकाउंट काही काळ फ्रीज ठेवण्यात आलेले होते. आणि मग हे दोन पक्ष, मग उद्धव ठाकरेंचा असो किंवा शरद पवारांचा पक्ष असो, नव्यानं चार ते सहा महिने अगोदर शरद पवार आपली तुतारी आणि उद्धव ठाकरे आपली मशाल सहा महिन्यात पोहोचवू शकत होते का, तेही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत? पण नाही, या मुद्द्यांवरती बोलणं निरर्थक ठरतं. शेवटी काय, तुम्ही परीक्षा कशी दिली हे मॅटर करत नाही, तुम्ही कॉपी केली, चिटिंग केली की मास्तरकडून पेपर अगोदरच आणून ठेवला हे मॅटर करत नाही, रिझल्ट काय लागला हे मॅटर करतं. आणि असंच काहीसं आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत झालंय का? बरं, खरं जर बघायला गेलं तर महाविकास आघाडीकडे आता पन्नासच्या आतच आमदार आहेत. त्या पन्नासच्या आतमध्ये आमदार असताना विरोधी पक्ष तसा नावालाही शिल्लक राहिला नाही, यांच्याकडे विरोधी पक्ष नेताही नाहीये. पण हे सगळं होत असताना सुद्धा अजूनही अमित शहा शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवरती बोलतात. कारण काय? कारण आहे उद्धव ठाकरेंकडे आलेले ते वीस आमदार आणि शरद पवारांनी मिळवलेले दहा आमदार. शरद पवारांना समजा अनुभव होता पक्ष फोडाफोडीचा किंवा नवीन चिन्हावरती लढण्याचा, जशी समोरची परिस्थिती असेल त्यानुरूप शरद पवार निवडणुका लढलेत. पण उद्धव ठाकरेंचं काय? उद्धव ठाकरेंना बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर अनेकदा संपवण्याचा प्रयत्न झाला. तो ना दोन हजार चौदाला यशस्वी होऊ शकला, ना दोन हजार एकोणवीसला आणि ना दोन हजार चोवीसला. कारण ज्यावेळी उद्धव ठाकरेंकडून पक्ष आणि चिन्ह काढून घेण्यात आलं त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या पक्षाची बरोबरी राज ठाकरेंच्या मनसेसोबत होऊ श-, होऊ लागलेली होती. पण तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हणाव्या अशा राज्यात सभा न घेता सुद्धा जे परंपरागत शिवसेनेचे वोटर आहेत त्यांनी वीस आमदारांनी एवढा आकडा का होईना पण उद्धव ठाकरेंना दिलाय नवीन पक्ष आणि चिन्हाबरोबर. ही सुद्धा उद्धव ठाकरेंची एक जीतच आहे. दुसरा विषय येतो आता स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांचा. मुंबईमध्ये जोपर्यंत महानगरपालिका शाबूत आहेत आणि त्याही ठाकरेंच्या ताब्यात आहेत तोपर्यंत भाजप जिंकत नाहीये. भाजपला जिंकण्यासाठी मुंबई महानगरपालिका ठाकरेंकडून घ्याव्या लागतील आणि तरच खऱ्या अर्थानं भाजप जिंकतंय. आणि त्यामुळे आता होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुका देवेंद्र फडणवीस आणि केंद्रासाठी सुद्धा आता महत्वाच्या बनलेल्या आहेत. पण तुमच्यासाठी माझे काही प्रश्न आहेत, खरं सांगा. दोन्ही पक्ष शरद पवार आणि उद्धव ठाकरे पक्षचिन्ह काढून घेतले, यांचे पक्षाचे जे अकाउंट्स आहेत ते फ्रीज केले गेले, बराच काळ यांना पक्ष आणि चिन्ह याबाबतच कोर्टामध्ये फेऱ्या माराव्या लागल्या आणि शेवटी काहीच होत नाहीये म्हणून यांना लोकसभा निवडणुका लढवाव्या लागल्या आणि शेवटी विधानसभा निवडणुकाही तशातच झाल्या. एवढं सोपं आहे का सहा महिने वर्षभरामध्ये आपलं पक्ष आणि चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं, निवडून आणणं? म्हणून माझा प्रश्न असा आहे की खरोखर जे भाजप सांगतंय की मतदारांनी राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांना नाकारलंय, ते खरंच एवढ्या सरळ मार्गाने नाकारलं की साम दाम दंड भेद वापरून ना-, नाकारण्यासाठी तुम्ही भाग पाडलं? हा पुढचा प्रश्न तयार होतोच. त्याही पलीकडे जाऊन ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यामध्ये अनिल देशमुख असतील, नवाब मलिक असतील, ज्यांच्या ज्यांच्यावरती तुम्ही घोटाळ्यांचे आरोप केले त्यांच्या मागे लगेच ईडी लावली, ज्यांच्यावर आरोप झाले त्यांचे राजीनामे सुद्धा पक्षाने घेतले, राष्ट्रवादीने अनिल देशमुखांचा राजीनामा घेतला. आता तेच धनंजय मुंडेंच्या केसमध्ये लागू होत नाही का? वाल्मिक कराडची ईडी चौकशी व्हावी अशी मागणी होते ना, पण तशी चौकशी होत नाही. धनंजय मुंडेंवरती आरोप होत आहेत ना, पण तशी चौकशी होत नाहीये. संजय राठोड प्रकरणात काय झालं होतं? असेच आरोप झालेले होते, पण या आरोपांमधून संजय राठोडांचा राजीनामा घेतला गेला होता आणि पुढे जेव्हा ते तुमच्या सरकारमध्ये सामील झाले त्यावेळी तुम्ही त्यांना मंत्रिपद बहाल केलं होतं. म्हणून जो चौकोन तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय तो चौकोनच आहे की तो त्रिकोण आहे हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. पण असो, सध्याच्या घडीला शहा आणि पवार अजूनही बरोबरीच्याच रेसला खेळतायत. आता पुढे जाऊन आज आरोप प्रत्यारोप करत असले तरी उद्या हे एकमेकांच्या मांडीला मांडी लावूनही बसलेले दिसू शकतात किंवा पवार महायुतीतही दिसू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.